नमस्कार, सुप्रभात. एनडीटीव्ही मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते मी प्रज्ञा. बुलेटिनमध्ये आज पाहणार आहोत, सध्या मुंबईकरांचे मेगा हाल होणार आहेत, कारण मध्य आणि हार्बर मार्गावरची जी सेवा आहे रेल्वेची त्या संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट समोर आलेल्या आहेत. त्याचबरोबरीनं रेवण्णा भारतात परततो आहे कर्नाटकातला आणि त्यामुळे तिथे नेमकं काय घडतंय या संदर्भातल्या पण घडामोडी पाहायच्या आहेत आणि त्याबरोबरीनं उत्तर भारतातली उष्णतेची लाटही अजून कायम आहे. या सगळ्या घडामोडी पाहणार आहोत, मात्र त्याआधी पाहूयात हेडलाईन. मुंबईमध्ये आजपासून तीन दिवस मेगा ब्लॉक, नऊशे तीस लोकल फेऱ्या रद्द, तर लांब पल्ल्याच्या त्र्याहत्तर गाड्याही कॅन्सल. सेंट्रल आणि हार्बर लाईनला फटका. मुंबईतल्या महामेगा ब्लॉकच्या पार्श्वभूमीवर लोकलनं प्रवास टाळा, सेंट्रल रेल्वेचं आवाहन. वर्क फ्रॉम होमची सुविधा देण्याच्याही सूचना. सेक्स स्कॅन्डल प्रकरणातला आरोपी प्रज्वल रेवण्णा मायदेशी परतला. बंगळुरू विमानतळावरती अटक, एसआयटी चौकशी करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींची कन्याकुमारीमध्ये पंचेचाळीस तासांची ध्यानधारणा. अन्नाच्या कणालाही शिवणार नाहीत, पूर्ण वेळ मौन धारणेत असणार. उत्तरेतल्या उष्णतेच्या लाटेत बावीस जणांचा मृत्यू. एकट्या बिहारमध्ये अवघ्या दोन तासात हृदयविकाराने नऊ जण दगावले. झारखंडच्या उष्णतेच्या लाटेत दहा जणांचा मृत्यू. गुरुवारी झारखंडमध्ये सत्तेचाळीस पूर्णांक चार अंश तापमानाची नोंद, दहा जणांवर रुग्णालयात उपचार सुरू. मनालीच्या रोहतांगमध्ये बर्फवृष्टी, नागरिकांना उष्णतेपासून दिलासा, पर्यटकांनी लुटला बर्फवृष्टीचा आनंद, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पैशांची अफरातफर केल्याप्रकरणी अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प दोषी, सर्व चौतीस आरोपांमध्ये ठपका, पण अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यावर कुठलाही परिणाम नाही. मस्कतहून कन्नूरला येणाऱ्या विमानातनं एअर होस्टेसला अटक, एक किलो सोन्याची तस्करी केल्याप्रकरणी अटक. लोकसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा थंडावल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाराणसी मतदारसंघासह सत्तावन्न मतदारसंघांसाठी उद्या एक जून रोजी मतदान पडणार पार.